जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील कोठली खुर्द येथे बारीपाडा भागात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोठली खुर्द येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते पाच लक्ष रुपये किमतीच्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, तसेच कोठली खुर्द गावाचे सरपंच महेंद्र वळवी, तसेच उपसरपंच जगदीश पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसुरकर, नंदुरबार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल बिराडे, तसेच ग्राम विस्तार अधिकारी युवराज डी पवार, ग्राम विकास अधिकारी आर डी पवार, सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील यांच्यासह बारीपाडा भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.